पेण शहर हे मुंबईच्या अगदी हाकेच्या अंतरावर आले आहे. त्यामुळे पेण येथील जमिनींचे भाव गगनाला भिडले आहेत. त्यातच पेण तालुक्यातील अनेक शासकीय जमिनींवर प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने त्या जमिनी हडप करण्यासाठी काही भूमाफिया पेणमध्ये सक्रिय झाल्याचे दिसत आहे. नुकतेच पुण्यासारखे प्रकरण पेणमध्ये समोर आले आहे. पेण शहराच्या उत्कर्ष नगर जवळ असणारा शासकीय भूखंड सर्वे नंबर 495 यातील 14.40 क्षेत्र असलेल्या शासकीय जमीन हडप करण्याचा घाट विश्वास वाघ याने घातल्याचे समोर आले आहे. त्याबाबत पत्रकार परिषद घेत पेण येथील माहिती अधिकार कार्यकर्ते अमोद मुंडे यांनी पुराव्यानिशी जनतेसमोर मांडले आहे.
सगळ्यात मोठा जर रोल असेल कोणाचा तर रिटायर्ड नायब तहसीलदार ह्यांनी गोष्टी करायला लावल्या त्या सगळ्या. आणि त्याच्या आजूबाजूला जे लोक राहतात, कांबळे असतील, सूर्यवंशी असतील, भरत असतील, पवार असतील, आमोद मुंडेची जागा पाठीमागे आहे. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमची पायवाट होती तिकडे कुठल्याही प्रकारचं 2014-15 पर्यंत घर नव्हतं, होतं ते झोपडी होती, ती कोणाची होती? कधी हा कातकरी होता बोलते पूर्वीचा. मग वाघ झाला त्याचं गॅजेट कुठे आहे? वाघ झाला तो वाघ झाला तर पुढे तुझे भावबंद कुठे आहेत? काका चुलते मामा कुठे आहेत? शासनाने 2 गुंठे जागा जो 1913 पासून कसतोय त्याला दिले की नाही? आपण तसं धरू, पण त्याच्यामध्ये त्याची वंशावळ कुठे आहे? आपण जेवढे जमले पत्रकार, आपण आपली सगळ्यांची वंशावळ आहे. अमोद मुंडेचा विठू गोविंद कातकरी नंतर डायरेक्ट विश्वनाथ कानू वाघ ही वंशावळ तरी कोण मान्य करणार? हे सगळं करताना ह्याला शासनाच्या जागा लुटण्याची ह्याला सवय लागलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे, मला कुठल्याही समाजाबद्दल माझा वाद नाही आहे, पण समाजाला मुद्दाम यांनी घेतलं आहे. कारण का, माननीय तहसीलदारांनी एक महिन्यापूर्वी ऑर्डर काढलेली आहे, नोटीस, की यांनी बांधलेलं जे वॉल कंपाऊंड आहे 12.40 हे तोडावं म्हणून, परंतु यांनी प्रेशर टाकायला तहसीलदारांवरती आणि प्रांतांवरती म्हणून हा मोर्चा काढला आणि त्याची बंदूक माझ्या खांद्यावर ठेवली. वास्तविक पक्षा पेण तालुक्यामधला, पेण शहरामधला सगळ्यात मोठा जर दरोडेखोर असेल कोण जमिनीचा, तो विश्वनाथ कानू वाघ आहे. एवढं बोलून मी माझी नोटीस तहसील ऑफिसमध्ये तयार झाली, ती स्वतः मी वाचले तहसील ऑफिसला. साहेब मला बोलले, आमोद 2 दिवसात त्यांना पाठवतो. ती आजपर्यंत पाठवली आलेली नाहीये. त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की 12.40 जी शासनाची जागा आहे ती तू मोकळी करून दे. वास्तविक बघता त्याचं 2 गुंठ्यामध्ये जे घर आहे ते तोडून त्याने जे नवीन बांधले आता, ते बांधताना कुठल्याही प्रकारची नगरपालिकेची परमिशन घेतलेली नाहीये आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या घराला जायला एक्सेस रस्ताच नाहीये.
हे लोकांना सांगत नाही तो. जेव्हा त्यांनी एवढी मोठी मोर्चा काढला, एवढा समाजाला घेऊन आला, जर कधी आपलं घर कुठची संस्था तोडणार आहे? नगरपालिका. पण नगरपालिकेत सगळ्या लोकांना घेऊन का गेला नाही तो? हा एक प्रश्न आहे ना परत. आणि त्याला फक्त एकच माहिती होतं की जर कधी नागेश सुर्वे आणि अमोद मुंडेवरती आपण ऍक्शन नाही घेतली, समाजाच्या बाबतीत खोटी जर त्यांच्यावरती मोर्चा नाही आणला तर आपली जागा जाईल, आपलं घर पण जाईल. जर कधी मी शासनाला तुमच्याद्वारे सांगू इच्छितो, जर कधी शासनाने ह्याचा मूळ जे आहे खोटं केलेलं, हा मूळचा तिकडचा नाहीच आहे. ह्याचा घर कुठे आहे? कोंबडपाड्याच्या इकडे आहे. आणि असेच बंधू दाखवतो 184 अ, हा पण कोंबडपाड्यातलाच आहे, विठू गोविंद कातकरीचा. आणि माझ्यामध्ये आपण सगळे इकडचेच आहोत. तो शाळेत होता लहानपणापासून, त्या शाळेमध्ये पण ह्याचं नाव पिंट्या विश्वनाथ कालू वाघच आहे, कुठे कातकरी नव्हता. हा 2015 नंतर कसा काय वाघ झाला, कातकरीचा वाघ, तो त्यालाच माहिती असणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतोय की ही जर चौकशी लावायची, जर मी दोषी असेल तर माझ्यावर शासनाने कारवाई करावी, अन्यथा ह्याच्यावरती कारवाई करावी. आणि मी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या खोट्या, मी आबरूचा दावा हा टाकणारच आहे. परंतु मी पेण तालुकावाल्यांना एक आव्हान करीन की कालच मी ऐकलं आणि बघितलं, लिंक रोड जो आहे बोरगाव, तिकडे पण 5 गुंठे जागा साफ करायला घेतल्या शासनाची यांनी. हाच होता पैसे वाटायला तिकडे लोकांना मजुरी द्यायला आणि काम करायला. मग अशा शासनाच्या जागा त्याला किती माहिती आहेत आणि किती ठिकाणी हा असंच अतिक्रमण करणार आहे. जातीपातीचा हा विषय नसून हा आपल्या सगळ्यांचा बहुजनांचा विषय आहे. म्हणून आज जर आपण जागे नाही झालो तर भविष्यात हा आपल्याला जाम गोळीजर जाईल. म्हणणं भावनासाठी ना आज एक सांगतो, पेण तालुक्यामध्ये 2 आश्रम गृह आहेत, वसतिगृह आदिवासींची. एक आहे बोरगावला, एक आहे बापदेवाच्या मंदिराशी, ते पण भाडे तत्वावरती आहेत. परत आपलं जे आदिवासी कार्यालय आहे मेन रामोडे, ते पण भाडे तत्वावर आहे. मग शासनाने तिकडे करोडो रुपये घालवला म्हणजे ही शासनाची जागा आहे, त्याच्यात का बांधत नाही शासन? शासन बांधायला बघते. त्या मॅडमच्या पहिल्या होत्या, त्यांनी पण पत्र दिलं होतं, पण ह्यानी दमदाटी करून ते पत्र परत घ्यायला लावलं आणि परत.
बोलण्याचं मत असं आहे की हा जो व्यक्ती आहे तो विशिष्ट समाजातील लोकांना एकत्र करून शासनाच्या जागा हडप करत आहे.
हो, 100% ह्याच्याबद्दल दुमत अजिबात नाहीये. त्याचं ज्वलंत उदाहरण बोरगावच्या पाईप कंपनी, तिकडे हायकोर्टात हा माणूस केस हरलाय, तरी पण त्या माणसाने आता कंपाऊंड चालू होता, मालकाने त्याला नोटीस पण पाठवली, मालक हतबल झालेले आहेत, हा दमदाटीच करतो एवढा. मग माणसाने करायचं काय सांगा आता? मग शासन दरबारी आपण न्याय मागतोय, माहितीच्या अधिकारी पत्र ठेवलं ना, त्याच्या दारात तर गेलो नाही आम्ही, का कुठे रस्त्यात त्याला अडवला नाही आम्ही, आम्ही रस्त्यात नाही अडवत, आम्ही शासनाशी म्हणतो ना, तर तुमची जागा तुम्ही परत घ्या. तहसीलदारांनी आत्ताही पत्रकार परिषद घेऊन सांगावं तहसीलदारांच्या अमोद मुंडे चुकतोय, मी अख्ख्या लोकांची सगळ्यांची माफी मागीन का अमोद मुंडे चुकत असेल तर.